पाथर्डी तालुक्यातील एक मोठी व्यापारी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या तिसगाव येथे गेल्या काही दिवसांपासून चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी, गायी, बैल, म्हशी यासह अनेक शेती उपयुक्त साहित्य चोरीला जात असून या चोरांवर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यामुळे तिसगावमधील सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात असून पोलिसांनी या चोरट्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी तिसगावच्या ग्रामस्थांनी पाथर्डी पोलिसांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सोमवारी रात्री 2 वाजता सुनील शिंगवी यांच्या मेडिकल दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली. ही घटना CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. तसेच गेल्या 2 दिवसांपासून तिसगाव येथे अनेक ठिकाणी चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून घरफोड्यांबरोबरच शेतीपंपाच्या मोटारी तसेच शेतकऱ्यांच्या गोठ्यातील गायी, बैल, म्हशी यांच्या देखील चोऱ्या मोठ्या प्रमाणात वाढल्या असून पोलिसांकडून गुन्हेगारांवर कठोर कारवाई होत नसल्यामुळे गुन्हेगारांचे धाडस वाढले आहे. त्यामुळे पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असे लेखी निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे, रुपेश भोपे यांना तिसगावचे ग्रामस्थ सुनील शिंगवी, संजय लवांडे, अखिल लवांडे, सुनील लवांडे, सुनील परदेशी, सर्जेराव वाबळे, विश्वेश्वर लवांडे, शुभम लवांडे, संजय नाईक, आदित्य लवांडे, नितीन लवांडे, सोमनाथ वाघ, हरिभाऊ आडसरे, जयदीप वाघ यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी उपस्थित राहून निवेदन दिले आहे. काही दिवसांपूर्वीच तिसगाव येथे मच्छिंद्र ससाने या एका गरीब शेतकऱ्याच्या घरी चोरी करताना त्या घटनेमध्ये दरोडेखोरांनी त्यांना मारहाण करत जागीच खून केला. त्यानंतर पोलिसांनी पाथर्डी तालुक्यातील काही संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना गजाआड केले असले तरी तिसगावमधील चोऱ्या अजूनही थांबता थांबलेल्या नाहीत. त्यामुळे तिसगावमध्ये घडणाऱ्या चोऱ्यांचा तपास करून आरोपींना शोधण्याचे मोठे आव्हान पुन्हा एकदा पोलिसांसमोर उभे राहिले आहे. तिसगाव येथे पोलीस मदत केंद्र आहे, परंतु त्या ठिकाणी पोलीस कधीच आढळून येत नाहीत. स्थानिक पोलिसांबाबतही तिसगावकरांमध्ये तीव्र नाराजगी असून त्यांची देखील इतरत्र बदली करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.